नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. 16 ऑगस्ट वार आहे शुक्रवार आणि आज आलेली आहे पुत्रदा एकादशी. श्रावण महिन्यात पुत्रदा एकादशीला अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी श्रीहरी विष्णू बरोबरच शिवांचीही पूजा केली जाते, त्याचबरोबर माता लक्ष्मीची पूजा केली जाते. पूजा केल्याने घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते. त्याचबरोबर आर्थिक समस्या असेल त्यामध्ये यशप्राप्ती होऊन संतान प्राप्तीसुद्धा होत असते. ज्यांना मुलं बाळ होत नाही त्यांना संतान प्राप्ती होते आणि त्यांच्या जीवनामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. व्रत केल्याने संतान प्राप्ती होते आणि मुलाच्या बुद्धीमध्ये तळबुद्धी चालायला लागते, त्याच्या शैक्षणिक बाबतीमध्ये यशप्राप्ती त्याला होते व त्याचबरोबर दीर्घ आयुष्याची प्राप्ती होते आणि म्हणून हे व्रत अत्यंत शुभ मानले जाते. म्हणून या दिवशी आपल्याला संध्याकाळी अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे मुलाच्या शिक्षणामध्ये प्रगती होते, त्याला व्यवसायामध्ये भरभरून असे प्रतिसाद मिळत असतो. आर्थिक अडचणी असेल, संकट असेल ते निघून त्याच्या प्रत्येक गोष्टीमध्ये त्याला भगवान शिवशंकराचा आशीर्वाद मिळतो. त्याचबरोबर श्रीहरी विष्णूचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्याचबरोबर आयुष्याचं सोनं होईल आणि तुमचं रात्रीतून नशीब देखील चमकेल. तुमच्या कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल. तुमच्या जीवनामध्ये आर्थिक समस्या असेल, कर्ज झालेला असेल त्यामध्ये तुम्हाला यशप्राप्ती मिळेल आणि तुमच्या घरामध्ये पैसा जो आहे तो नेहमी टिकून राहील. घरामध्ये माता लक्ष्मी कायम स्वरूपी टिकेल. घरामध्ये 7 पिढ्याचे दारिद्र्य हे सुद्धा कमी होईल व त्याचबरोबर घरातील दारिद्र्य आहे ती संपून घरामध्ये एक सकारात्मकता तयार होईल. पती पत्नीमध्ये वाद कमी होऊन घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहील. म्हणून असा एक उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. म्हणून आपल्याला दिव्यामध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे आणि दिव्याखाली अशी एक वस्तू ठेवायची आहे आणि दिव्यामध्ये सुद्धा आपल्याला एक वस्तू टाकायची आहे, ज्यामुळे घरामध्ये गोकुळ राहील, त्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी राहील, माता लक्ष्मी अखंड स्वरूपात घरात वास करेल. तर व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचा नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पहा, दिवा संध्याकाळी का लावला जातो, पूजा विधी करण्या अगोदर दिव्याचं महत्त्व काय आहे? तर पहा, दिवा जो आहे तो आपल्याला अंधारातून प्रकाशाकडे नेणारा दिवाच असतो. दिव्यामुळे कोणतेही काम जे आहे, अडथळे जे आहे त्यामध्ये आपला जर बाधा निर्माण होत असेल तर तरी अडथळे दूर होत असतात.
आणि घरात दिवा लावल्याने घरातील जी नकारात्मक ऊर्जा आहे ती बाहेर जाऊन घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाहत असतो. म्हणून आज जी एकादशी आलेली आहे पुत्रदा एकादशी, ही भगवान श्रीहरी विष्णू बरोबरच माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. म्हणून आपल्या संतान प्राप्तीसाठी, त्याचबरोबर घरामध्ये मुलं बाळा आहे त्याच्या शैक्षणिक बाबतीत आर्थिक संकट विघ्न येत असेल तर हे संकट विघ्न दूर होण्यासाठी मुलांसाठी आपल्याला असा दिवा लावायचा आहे. चला तर जाणून घेऊया दिवा कसा लावायचा आहे. तर पहा, बरेच घरामध्ये पैसा जो आहे तो घरामध्ये थांबत नाही, कारण आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रसन्न आहे पण घरामध्ये स्थिर नाही, त्यामुळे घरात जो पैसा आहे तो टिकत नाही. म्हणून हा पैसा घरामध्ये टिकून राहण्यासाठी किंवा घरामध्ये स्थिर राहण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. माता लक्ष्मी अखंड स्वरूपात घरात वास्तव्य करेल त्यासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर पहा, उपाय करण्यासाठी संध्याकाळी 6 नंतर लक्ष्मी घरात वास करत असते, तिन्ही सांजेला आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी 6 ते 12 वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही करू शकता, कारण शुक्रवार हा माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी अत्यंत शुभ दिवस आहे. त्याचबरोबर या दिवशी पुत्रदा एकादशी आल्याने हे दोन्ही दिवस जे आहेत याला अत्यंत महत्त्व असं स्थान दिलेलं आहे. पहा, संध्याकाळी आपल्याला नैवेद्य खिरीचा ठेवायचा आहे, त्यामध्ये तुळशीचं पान आवर्जून ठेवावं. त्याचबरोबर आपल्याला हा जो दिवा आहे हा दिवा पंतीचा घ्यायचा आहे किंवा तुम्ही तांबे पितळाचा तुम्ही हा दिवा घेऊ शकता. दिवा घेत असताना स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे, तुम्ही कोणतीही स्टीलची प्लेट घेऊ शकता. त्यानंतर याला स्वस्तिक काढायचा आहे, हळदीच्या साहाय्याने काढू शकता किंवा कुंकाच्या साहाय्याने काढू शकता. त्यानंतर आपल्याला जे जाडं मीठ आहे ज्याला खडे मीठ म्हटले जाते, तर ते खडे मीठ आपल्याला यामध्ये टाकायचं आहे या प्लेटवर आणि त्यावर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. तूप टाकायचं आहे आणि त्यानंतर 2 वाती टाकायच्या आहे आणि त्यानंतर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. दिव्याचा मंत्र आहे ज्यामुळे घरातील सकारात्मकता आहे ती टिकून राहील, नकारात्मकता दूर होण्यासाठी हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. दिव्याला पाहून नमस्कार, दिवा जळतो तुळशीपाशी, माझा आशीर्वाद सर्व देवापाशी, असा हा मंत्र जो आहे हा दिव्याचा मंत्र आहे. हा मंत्र म्हणून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर विष्णू सहस्त्रनाम याचं पठण 3 वेळा आपल्याला करायचं आहे. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते.
किंवा हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. दोन्हीपैकी एक मंत्र म्हटला तरीही चालेल. जो सोपा मंत्र वाटेल तुम्हाला तो मंत्र म्हणू शकता. आणि त्याचबरोबर 3 वेळा आपल्याला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचा आहे, ज्यामुळे घरातील सकारात्मकता आहे ती कायम टिकून राहील. घरामध्ये दुःख, संकट, विघ्न हे दूर होतील. म्हणून आपल्याला हा जो तुपाचा दिवा आहे संध्याकाळी 12 वाजेपर्यंत असाच चालू ठेवायचा आहे. यामुळे घरामध्ये जो दोष आहे, क्लेश आहे, पती पत्नीमध्ये वाद आहे किंवा घरामध्ये 7 पिढ्याचे दारिद्र्य आहे ते कमी होऊन घराची, मुलाची प्रगती जी आहे ती भरभरून होत असते. मुलांना नोकरीमध्ये आर्थिक समस्या असेल किंवा काही व्यवसायामध्ये प्रगती होत नसेल तर त्याची भरभरून प्रगती होत असते. म्हणून हा पुत्रदा एकादशीच्या दिवशी हा उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी.